गुड मॉर्निंग, सुप्रभात मित्रांनो. माझ्या मागे तुम्ही रेल्वे पटरी बघता, मिनी ट्रेनची आहे ती. आणि आज चाललो आहे पुन्हा मी कड्यावरच्या गणपती बाप्पाच्या इथं पूजा आहे श्री सत्यनारायणाची, तर दर्शनाला चाललो आहे. आणि चला बघू आपण पुढे. आता आता वाजलेत 11 आणि आपण बघू शकता आज पण कोणीच नाही आहे, मागे पुढे कोणीच नाही. थोड्या वेळाने येतील काही लोक, पूजेला जातात, नेरळवरून भरपूर लोक जातात आणि पलीकडच्या बाजूला काही वाड्या आहेत तिथून आणि अशी लोक येतात दर्शनाला. काही लवकर पण गेले असतील, कारण की गणपती पूजन वगैरे हा कार्यक्रम लवकर होता. आणि आता माझ्या मागे हे पुढे माझ्या आणि माझ्या मागे इकडे बघू शकता आपण, इकडे कोणीच नाही आहे, मीच आहे सध्या. बघू रस्त्यात कोणी भेटतील आपल्याला अजून. हा, हे पुढे बघा, इकडे पण कोणीच नाही आहे. मित्रांनो, हे समोर आपण बघतोय हा डोंगर जळालेला दिसतोय. आता झाले 5-6 दिवस, रात्री आग लागली होती. आग लागली होती असं नाही बोलत, आता ती लावलीच होती असंच म्हणू आपण, कारण की आपणच माणसंच जातात जंगलामध्ये शिकारीसाठी किंवा अजून कोणी असतील जे कोणी फिरतायत तर त्यांच्याकडून विडी सिगारेट वगैरे टाकली जाते. तर त्यावेळेत काय होतं आहे की अशी जंगलाला आग लागते. आणि आपण मागच्या व्हिडिओमध्ये बघितलं असेल, मी 2 वेळा येऊन गेलो होतो, त्यावेळी गवत होतं दोन्ही डोंगरांच्या वरती चांगलं. आता बघा कसं झालं आहे ते. तर आपल्याला समजायला पाहिजे की आपण जंगलांच्यामध्ये जाऊन हे करतो, असे आग लाव शिकारीसाठी काही लोक आग लावतात किंवा काही काही विडी सिगारेट ओढत असतील, टाकत असतील, त्याच्याने आग लागते. तर अशा केल्याने काय होतं आहे की वन्यजीव आहेत, जे प्राणी आहेत, ते काय होतात तिथून पळतात दुसरीकडे जातात. तर उडणारे ज्यांच्यापासून आपल्याला धोका नाही त्यांचं ठीक आहे, पण हे बिबट्यासारखे आता आपण बातम्या बघतो, बिबट्या आला, गावांच्यामध्ये घुसला, मानवी वस्तीमध्ये घुसला, त्याने हल्ले केले, तर मग त्याला कारण आपणच आहे, त्याला आपण जंगलातून आपणच बाहेर काढलं आहे, त्याला हे एक कारण आहे. आपण आग लावतो, हे मागे आपण बघतो असे जंगल पूर्ण हे झालं ते. त्याला आपणच कारणीभूत आहेत की त्याला आपण जंगलातून बाहेर काढलं, या आगी वगैरे लागू नये असं. दुसरी गोष्ट अजून एक की आता समोर भीमाशंकरचा डोंगर आहे तिकडे, तर तिकडे आता प्रकल्प बनतात टाटाचे, त्यांचा वर पण आहे भिवपुरीला, पण खाली पण इकडे बनतो. खाली एक ते जवळजवळ काहीतरी 80-90 एकरमध्ये एक मोठा तळा बनवतात, डॅम, आणि तिथून ते जनरेशन केलेला पाणी ज्यावेळी तो आपला येतो आहे, तो पूर्वी पेज नदीतून आपल्या नदीला यायचा, उल्हास नदीला, तर तो पाणी त्या तळ्यामध्येच राहील आणि तिथून ते त्याचं पुन्हा त्याच्यावरती वीज निर्मिती करून पुन्हा त्याला ते वर पुन्हा घेऊन जाणार आणि तो असं पुन्हा वापरणार ते. त्याच्यामुळे आपल्याला नदीला पाणी पण कमी येईल. पण त्याच्यासाठी आता ते काय करतायत, तिथे चालू आहे त्यांचं ब्लास्टिंग वगैरे चालू आहे. आता भीमाशंकरचा डोंगर खूप मोठा आहे माथेरानच्या डोंगरापेक्षा, दऱ्या विऱ्या भरपूर आहेत तिथे. तर तिथे होतं आहे काय, ब्लास्टिंग वगैरे चालू आहे तिकडे भरपूर, आणि त्यामुळे काय होतं, त्या जंगलामध्ये जे प्राणी होते ना, म्हणजे हरण, रानडुक्कर, वाघाचे प्रकार आहेत भरपूर, ते आहेत आपल्याकडे. पटेरी वाघ आहे, बिबट्या तर आहेच आहे, ज्यांनी बघितले त्यांना माहीत आहे आणि मला पण हे माहीत आहे की कारण की माथेरानच्या डोंगरामध्ये पण काही वर्षापूर्वी पटेरी वाघाची शिकार झाली होती, ती बाहेरची लोकं होती, त्यानंतर तिकडे पकडले पालघरच्या तिकडे. तर ते काय होतात प्राणी, आता जे ब्लास्टिंग वगैरे होते ना, तर त्यावेळी ते घाबरून जंगल सोडून दुसरीकडे जायला लागले. आत्ता जे बिबटे इकडे आलेले आहेत जास्तीत जास्त, तर ते भीमाशंकरच्या डोंगरातूनच पळालेले आहेत. आणि हे जे चाललं आहे, आपण निसर्गाचा ऱ्हास करतो आहे, त्याच्यामुळे मग त्याचा परिणाम असा होतो आहे की आपल्याला भोगावं लागतं आहे, बिबट्या येऊन हल्ला करतो आहे आणि अजून जीवांचं नुकसान होतं आहे. आता समजा बिबट्याला आपण घाबरून पळून जातो आहे, पण काही दुसरे आहेत, हरण आहे, रानडुक्कर असतील, अजून काय, ते याचे शिकार करतात काही लोक जे आहेत शिकारी, ते ते मारले जातात. त्याच्यामुळे काय होतं, निसर्गाचं जे आपलं चक्र आहे ना, त्याच्यामध्ये थोडंसं आपण हे करतोय, अतिरेक करतोय आणि निसर्गाची वाट लावतोय. त्याला आपण जबाबदार आहेत, पूर्ण मनुष्य प्राणी आहे ना, त्यांनी पूर्ण वाट लावलं. म्हणजे आपण आपल्या विकासासाठी आपण काय केलं आहे ना, वेठीस धरलेत त्या जीवांना आपला विकास करण्यासाठी. हे थांबायला पाहिजे आणि पर्यायी वेगळं काहीतरी त्यांनी मार्ग काढायला पाहिजे, जेणेकरून काय होईल, वन्यजीव आहेत ना ते जरा सुरक्षित राहतील. हा बघा समोर, मागच्या वेळेस आपण इथे गेलो होतो, गवत होता, ते किती छान वाटत होता डोंगर, आणि आता बघा कसा दिसतोय तो. या बाजूने इकडून जळून गेला, म्हणजे हा डोंगर दोन्ही बाजूनी जळाला आहे, नेरळ साईड आणि पनवेल साईड दोन्ही बाजूनी जळाला आहे.
तो इकडे आपण गेलो होतो, छान गवत होतं, मस्तपैकी वाटत होतं. आता कसं वाटतं एकदम बघायला पण व्यवस्थित वाटत नाही. आणि जे जीव होते, मुके प्राणी आहेत, ते ते खूप म्हणजे त्यांचं वाईट होते. काही घरटे वगैरे असतात पक्ष्यांचे, अजून ससा वगैरे असे जे काही छोटे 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 मोठे जीव आहेत, आग रात्री रात्री लावतात हे लोक. आणि कुठे चारी बाजूनी जर आग लागली तर ते होरपळून मरून जातात. तर हे कुठेतरी थांबायला पाहिजे आणि आपणच थांबवायला पाहिजे. खूप वाईट वाटतं. थोड्या दिवसापूर्वी आलो होतो आणि पुन्हा आता जळालेलं दिसतंय. खराब एकदम दृश्य. मामा पेपर वाचता का? तर मामा पेपर वाचतात. चला आपण आता पुढे जाऊ. पुढून आता गणपतीच्या कड्यावरून आपण पुढच्या बाजूने जाऊ आणि गणपती बाप्पाचं दर्शन घेऊ. त्याच्यानंतर मग इकडे इथून असं खाली जाऊ आणि मग चरणाशी जाऊ, जिथे मंदिर आहे तिथे. सुरुवातीला आता आपण वरच्या बाजूने जाऊन गणपती बाप्पाचं दर्शन आणि काही फोटो घेऊ. समोर बघतो आपण मांडव घातलेला आहे इथे. आज पूजा आहे, त्यामुळे पूजा झाल्यानंतर मग तिथे महाप्रसाद वगैरे आणि भक्तांना बसण्यासाठी तिथे, कारण की तसं ऊन असतं, इथे झाडे नाही आहेत, त्यामुळे दरवर्षी मांडव घालतात इथून. आणि वरच्या बाजूने एक रोप बांधलाय, तो बघू आपण जवळ गेल्यानंतर. काही सामान वगैरे जर तिथे खाली पाठवायचं असेल त्यासाठी, कारण की तसं तिकडून भरपूर फिरून यावं लागतं. तरी हे रोप बांधलं की सरळच्या सरळ म्हणजे डायरेक्ट जवळ जातं. बघू आपण तिकडून. माझ्या मागे बघता आपण गणपती बाप्पाची मूर्ती. चला आपण पुढच्या बाजूने जाऊ आणि मग दर्शन घेऊ.
इथे माझ्या मागे आपण एक रोप बघतोय. हा बघा, इथे असं बांधलंय, इथून इकडे बांधलेलं आहे आणि इथे एक कार्टून ठेवलं आहे. इथून सरळ हा रोप गेलाय गणपती बाप्पाच्या तिथे, इथे मांडव घातलाय तिथे, जेणेकरून इथून काही सामान जर द्यायचं असेल तर डायरेक्ट इथून देता येईल. हा बघा, इथून रोप गेलाय सरळ असा इथून आपल्याला दिसतोय. चला खाली जाऊ आपण. गणपतीचा जय जयकार.
मोरया. मागे बघतो आपण, माथेरानची ट्रेन आली होती, गेली आता ती. आणि मी ह्या इथे वर चढलो होतो, इथे वर चढलो होतो मी. आणि इकडे मागे आपले गणपती बाप्पा आहे. तर ही काही लोक आली माथेरानवरून आली, ती पण तिथेच चालले, तर मी पण तिथेच जातो आता. निवडुंग आहे हा पूर्ण आपल्याला रस्त्यामध्ये एकच दिसलाय. आपण शेतावरती लावतो आपण शेताच्या संरक्षणासाठी निवडुंगाचं कुंपण. हा भरपूर मोठा आहे याचा बघा, जो खोड आहे खूप मोठा आहे आणि जुना आहे शिकारा. आणि निवडुंगाच्या सावलीमध्येच उभा आहे मी आता. विस्तार खूप मोठा आहे याचा, म्हणजे बऱ्यापैकी निवडुंगांच्या बाबतीमध्ये मी जेवढे बघितले तेवढ्यामध्ये चांगलं आहे. आणि हा कसा दगडावरती एकदम, हा बघा हा दगड दिसतो आपल्याला इकडून ह्या बाजूने, हा इथे खोड आहे त्याचा, त्याच्यामुळे इथे आणि इथून खाली पायऱ्या आहे त्या अशा. तर सावली बरी आहे, मी ते सावलीलाच उभा आहे आता. हे बघा इकडे लोक गेली, हे बघा खाली हा धोदानी गाव. हा घेतला आपण प्रसाद, आता आपल्याला प्रसाद भेटलाय. म्हणजे चालू आहे भजन.
वा बुवा वा. धनी विकट विनायक एका जनार्दनी विकट विनायक.
थोडा मागं बसायला कशाला तसं सरकलं तो होईल ना आता. तू तिथं बसला टालवाला, तू तिथं बसायला पाहिजे.
भावाचे मोदक
बस बाबू तिथं बाबाचे इथं बस.
भावे विनायक पूजा करू देवा. भावाचे मोदक अर्पुनिया देवा. भावाचे मोदक भावाचे मोदक भावाचे मोदक.
महाप्रसाद घेऊन झालाय आणि मी घेतलाय ताक. आता ताक पितो आणि निघतो. हा खाली आपल्याला रेल्वे मार्ग दिसतोय, तो सरळ असा इकडे पुढे जातो, ती झाडी दिसते इकडे, आणि पुढे जाऊन असा वरच्या बाजूने फिरून हा इकडे येतो, जिथे आता मी उभा आहे इथे असा इकडे येतो. मित्रांनो, एक गोष्ट सांगतो तुम्हाला, हा माथेरानचा डोंगर आमच्या अगदी गावासमोरच आहे. तर आम्ही लहान असल्यापासून आम्हाला म्हणजे कसं या डोंगरावरचे धबधबे आणि उन्हाळ्यामध्ये वनवा लागतो तो समोरच दिसायचा. तर त्यावेळी आमची मोठी माणसं आम्हाला सांगायची, रात्री वनवा लागला ना की सांगायची की बघा डोंगरावरती अस्वल मुतले, अस्वल मुतल्यानंतर काय होतं वनवा लागतोय. तर आम्हाला काय त्यावेळेत काही माहिती नसायचं. पण नंतर आता मग मोठे झाल्यानंतर समजायला लागला की अस्वल मुतायचे नाही, शिकारी लोक असायचे ना तेच रात्रीचे शिकारीसाठी पेटवतात, जेणेकरून काय त्यांनी कुठे सापळा लावलेला असतो त्याच्यामध्ये ससा वगैरे अजून वेगवेगळे शिकार ते करत असतात. पण हे एक हे होतं की आम्हाला असं लांब म्हणजे जोपर्यंत आम्हाला अक्कल नव्हती तोपर्यंत तेच वाटायचं की खरोखर अस्वल मुतली की जंगलाला आग लागते. तर खरा प्रकार असा असतो की हे शिकारी असतात ना, हे जंगल पेटवतात त्यांच्या थोड्याशा फायद्यासाठी आणि खूप मोठं नुकसान करतात आपलं निसर्गाचं, प्राण्यांचं, सगळ्यांचं नुकसान होतं खूप मोठं. तर मंडळी, गणपती बाप्पाच्या इथली पूजा संपन्न झाली आणि प्रसाद आणि महाप्रसाद घेऊन मी निघालो आता घरी. तर आजचा आपला छोटासा व्लॉग इथे संपवतोय मी. आपल्याला आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू आपण लवकरच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.